नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. बॉलिवूडचा ही मॅन म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचे वयाच्या 89व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या टीमने त्यांच्या निधनाची अधिकृत पुष्टी केली आहे. या दुःखद घटनेने संपूर्ण चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. सोमवारी धर्मेंद्र यांना श्वसनाचा त्रास झाल्याने मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. रुग्णालयात दाखल झाल्याची बातमी समजताच इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंता व्यक्त केली. मात्र 10 नोव्हेंबरच्या संध्याकाळी धर्मेंद्र यांच्या पत्नी हेमा मालिनी यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर अभिनेत्याचा एक हसरा फोटो शेअर करत लिहिले होते, धर्मेंद्रजीबद्दल काळजी दाखवणाऱ्या सर्वांचे मी आभार मानते. ते सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत आणि त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. मात्र त्यांच्या या पोस्टनंतर काही तासामध्येच धर्मेंद्र यांनी या जगाचा निरोप घेतला. धर्मेंद्र हे हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात आदरणीय आणि लोकप्रिय स्टार होते. त्यांच्या 7 दशकाहून अधिकच्या चमकदार कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांच्या सुपरहिट चित्रपटांमध्ये शोले, चुपके चुपके, सीता और गीता, धरमवीर यांचा समावेश आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानंतर संपूर्ण सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आहे.